नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
लहान बाळांच्या पोटामध्ये जंत झाले की पोट दुखायला लागतं, बाळं रडायला लागतात, मग महागडी औषधं खावी लागतात. पण आज मात्र आपण यावरती एक मस्त उपाय आणलेला आहे, घरगुती उपाय आहे, अजिबात पैसे खर्च होणार नाहीत आणि खूप छान असा उपाय आहे. तर ही वस्तू कोणती आहे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या रोजच्या नेहमीच्या वापरातील ही वस्तू आहे, तुम्ही तर ओळखला असालच, हा आहे हिंग. तर फक्त पाव चमचा आपल्याला इथे हिंग लागणार आहे. तर हिंगामुळे पोटासंबंधीचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, म्हणून तर आपण जेवणात आवर्जून हिंग वापरतो. तर आता आपण इथे पाव चमचा हिंग घेतलेला आहे. तर यामध्ये अजून एक वस्तू मिक्स करायची, ते म्हणजे पाणी. तर इथे एक चमचा पाणी म्हणजे आपल्याला हे एक चमचा मिश्रण बनवायचं आहे, पाव चमचा हिंग आणि त्यामध्ये हे पाणी ओतायचं आहे. तर संपूर्ण हे मिश्रण एक चमचा झालं पाहिजे व बोटाने हा हिंग असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा. व आता हे मिश्रण आपण लहान मुलांना द्यायचं आहे. तर हिंग आपण जेवणामध्ये वापरतोच, त्याचे साईड इफेक्ट्स असे काही नाही, झाला तर त्याचा फायदाच होतो. तर हे आपल्याला एक चमचा मिश्रण मुलांना महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा द्यायचं आहे. तर यामुळे पोटामध्ये जंत होत नाहीत, पोटदुखीचा प्रॉब्लेम दूर होतो, तसेच पचनासंबंधी काही समस्या असेल तर ती सुद्धा दूर होते. शिवाय गॅसेसचे सुद्धा काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा दूर होतात. तर खूप छान असा हा उपाय आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर इथे आपण आता हिंगाचा अजून एक उपाय पाहूया. तर काय करायचं, हातावरती चिमूट ते दोन चिमूट किंवा अर्धा चमचा हिंग घ्यायचा व यामध्ये आता आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. तर खूप पाणी घालायचं नाही, अगदी याची पेस्ट होईल इतकंच थोडंसंच पाणी घालायचं आहे व हे दोन्ही एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. किंवा हातावरती जमत नसेल तर वाटीमध्ये एक पाव चमचा हिंग घ्यायचा व यामध्ये आता पाणी मिक्स करायचं. पण लक्षात ठेवा, खूप पातळ हे बनवायचं नाही, फक्त एक त्याची चांगली पेस्ट झाली पाहिजे इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे दोन्ही एकत्र चांगलं मिक्स करायचं. तर आता याचं काय करायचं, तर खूप छान असा उपाय आहे, तुम्ही video मध्ये पहा म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. तर आता याची एक पेस्ट तयार झालेली आहे, ते असं बोटांवरती घ्यायचं आणि बाळांचे बेंबीच्या भोवती याचा लेप लावायचा आहे. म्हणजे हे पहा, जसं आता मी video मध्ये दाखवते ना, असंच बेंबीच्या भोवती हे लावून घ्यायचं आहे. तर हे कशासाठी करायचं, तर बाळांच्या पोटामध्ये कळ येते पहा, खूप रडायला लागतं. तर जर हा उपाय केला तर पोटातील कळ थांबते, गॅस असेल तर पटकन निघून जातो व बाळांच्या पोटाला सुद्धा एक प्रकारचा गारवा मिळतो, त्यामुळे बाळंसुद्धा लगेच शांत होतात. तर हा उपाय एकदा तुम्ही नक्की करून पहा.
तर आता तिसरा उपाय कोणता आहे हे पाहूया. तर काय करायचं, एक वाटी घ्यायची व या वाटीमध्ये आता आपल्याला एक चमचा ओवा घ्यायचा आहे व यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर जवळजवळ अर्धी वाटी भरेल इतकं हे पाणी घालायचं व याला दोन ते तीन तास असंच ठेवून द्यायचं. त्यामुळे काय होतं, ओव्यातील अर्क पाण्यामध्ये उतरतो व पाण्याचा कलर थोडासा चेंज होतो. तर नंतर हे गाळायचं आहे व यातील एक चमचा जरी आपण पाणी मुलांना दिलं, पोटातील कळ असेल ती थांबते, पचनासंबंधी जर काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा सॉल्व्ह होतात. तसेच वारंवार पोट बिघडणे, पोटात कळ येणे, गॅसचे प्रॉब्लेम असे सर्व प्रॉब्लेम्स यामुळे दूर होतात. तर हा सुद्धा उपाय आपण एकदा नक्की करून पहा, याचा खूपच उपयोग होतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा video? video जर थोडा जरी कामाचा वाटत असेल तर प्लीज आपल्या या video ला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन video सर्वात आधी तुम्हाला मिळतील.